पुण्यात भरधाव पोर्शे गाडीच्या अपघातात दोन निष्पाप व्यक्तींनी आपला जीव गमावला. या अपघातातील आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला काही तासातच जामीन मंजूर करण्यात आला. हा अपघात जिथे लोक फिरत आहेत, गजबजलेल्या ठिकाणाहून फुल स्पीडने गाडी चालवल्याने अपघात होऊ शकतो, लोक मरतील याचं फुल नॉलेज असताना दारू पिऊन गाडी चालवून आरोपीकडून हे कंडक्ट झालेलं आहे. आरोपीचा जामीन रद्द झाला असून त्याला ऑब्झर्वेशन रूममध्ये पाठवण्यात आले. तसेच पहिल्या दिवशी 304 नॉन बेलेबल 10 वर्षाच्या शिक्षेची कलम पुणे पोलिसांनी लावली. या दोन्हीमध्ये पुणे पोलिसांना यश प्राप्त झाल्याची माहिती कमिशनर ऑफ पोलीस अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमाने दिली.
आपण आज न्यायालयात सुनावणी झाली, बालसुधारगृहात त्या मुलाचा जामीन रद्द करून त्याला 14 दिवस बालसुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिले.
बरोबर आहे. Operative order Juvenile Justice Board कडून आता प्राप्त झालेली आहे. आमची जी ॲडल्ट ट्रीट करायची जी ऍप्लिकेशन होती, जे प्रथम दिवशी दफ्तरी दाखल करण्यात आली होती, ते आज उघडण्यात आलेली आहे. त्यामध्ये दुसऱ्या पार्टीला से देण्यासाठी 24 तारीखचे डेट देण्यात आलेली आहे. आमची जे सेकंड ऍप्लिकेशन होती की जोपर्यंत हे ॲडल्टचे हे होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली, त्यामध्ये पण आम्हाला फेवरेबल ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्यांना 14 दिवसासाठी ऑब्झर्वेशन होममध्ये पाठवण्यात आलेली आहे. नक्कीच पोलिसांची जी भूमिका होती त्यांना विंडिकेट झालेली आहे, आम्हाला यश मिळालेली आहे. रिटन ऑर्डर, डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करण्यात येईल.
याबद्दल असं म्हणण्यात आलेलं आहे, त्या मुलाबद्दल अपघात केल्यामुळे कल्याणनगर असेल किंवा समाजात फार मोठा रोष आहे, त्यामुळे त्याला 5 जूनपर्यंत त्याला बाल सुधारगृहामध्ये.
आता आमच्याकडे पूर्ण डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. आमची भूमिका होती की सदर आरोपी हे हीनस क्राईम केलेले आहे. भरधाव वेगाने नॅरो स्ट्रीटवर मद्य पिल्यानंतर त्यांनी वाहन चालवलेले आहे. दोन इनोसेंट लाईफ लॉस्ट झालेली आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे इंटरेस्टमध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी, हीच आमची भूमिका प्रथम दिवशी होती. अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली आहे.
तर 304 आणि 300 ए याच्यामध्ये काही संभ्रम आहे का?
त्यामध्ये.
कारण अजूनही.
संभ्रम म्हणजे क्लिअर आहे. 304 अ एक रॅश अँड नेग्लिजंट ऍक्ट आहे, ज्या केसमध्ये 3 वर्षाची शिक्षा आहे. आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये 304 लावलेले आहे, जे culpable homicide not amounting to murder आहे, ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे. ही फुल नॉलेजमध्ये झालेली आहे की ते एक जुवेनाईल महाग गाडी घेऊन नॅरो स्ट्रीटमध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग, एक भरधाव वेगाने वाहन चालवत आहे, जिथे जिथे लोक फिरत आहे. या ऍक्टनी गुन्हा होतील, लोक मरतील, याची फुल नॉलेजमध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे. म्हणून 304 ज्यामध्ये 10 वर्षाची